हे देवेंद्र फडणवीस या देशामध्ये शेतकऱ्यासाठी यात्रा काढतो आणि शेतकऱ्याच्या सोयाबीनला 6,000 रुपये भाव असतो. आमचं सरकार आम्ही 6,000 रुपये भाव देतो. हे देवेंद्र फडणवीस या संबंध महाराष्ट्रामध्ये शेतकरी यात्रा करतो आणि शेतकऱ्याच्या कापसाला 10,000 रुपये क्विंटलचा भाव मागतो, मिळाला का? आज तर सरकार तुमची, मागची सरकार तुमची होती, आता जवळजवळ 2.5-3 वर्षापूर्वी सरकार तुमची. सबंध या भारतीय जनता पक्षाच्या नेत्याला सबंध या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा विसर पडला बांधवांनो. सबंध या राज्यामध्ये तोडफोडीचं राजकारण. आज शिवसेना फोडली, आज एवढं वय झालं सन्मान्य शरद पवार साहेबांचं, राष्ट्रवादी तोडली, त्यांचं घर फोडलं, नांदेड फुटलं. हे काय जे कोणी आमच्याकडे येत नाही त्यांना ईडी, इन्कम टॅक्स आणि सीबीआय हे भारतीय जनता पार्टीचे मित्र पक्ष असलेले हे बांधवांनो या ठिकाणी तुम्हाला आवर्जून मला सांगावं वाटतंय. स्वप्नात बघितलं होतं ह्या अशोकराव चव्हाणाला, असं वाटलं तुम्हाला मी फुटून तिकडे उडी मारेल वाटलं? अरे कळालंच नाही. परंतु अशोकराव चव्हाण या राज्यामध्ये 2 वेळेस तुम्हाला मुख्यमंत्री पदाचा लाभ मिळालेला आहे. या राज्यामध्ये तुम्ही महसूल मंत्री असेल, या राज्याचे बांधकाम मंत्री असतील, जे काय मंत्रीपद तुम्हाला मिळालं हे काँग्रेस आणि काँग्रेस पक्षामुळे तुम्हाला मिळालं, हे नरेंद्र मोदीमुळे तुम्हाला मिळालं नाही. मग भ्रष्टाचार जर या ठिकाणी नाही केला अशोकराव चव्हाण जर भ्रष्टाचारी नाही हे मी मान्य करतो, मी स्वतः मान्य करतो की भ्रष्टाचारी नाही. मग अशोकराव तुम्ही कामून गेले, कशामुळे गेले? अशोकराव सांगतात की मी भ्रष्टाचार नाही, मग गेले का? काय झालं तुम्हाला? दोनदा मुख्यमंत्री झाले राज्याचे, एवढे पद तुमच्यावर. अहो शंकरराव चव्हाण स्वर्गामधून बघत असतील अशोकराव आणि ते रडत असतील. ऊसाच्या पोटी त्या ऊस जन्मला. बरं वाटलं नाही की माझा मुलगा एवढा पैमान आणि एवढा भ्रष्टाचारी निघेल म्हणून लक्षात ठेवा. हे शंकरराव चव्हाण बघत असतील तुमच्या माहितीसाठी. काय तर कोंड्यामध्ये अशोकरावला येऊच ते काय गुन्हे दाखल केले हो तुमच्या लोकांवर? 353. काय केलं त्या लोकांनी? काय केलं? प्रशासकीय याच्यामध्ये अडथळा तुम्ही निर्माण केला म्हणून तुम्ही त्याच्यावर गुन्हे दाखल केले असा प्रश्न आहे. अशोकराव मतदान मागण्यासाठी गेले, शासनाचा आणि प्रशासनाचा इथं संबंध येतोय का? 353 लागतंय का? नाही लागत, लक्षात ठेवा. परंतु सत्तेचा दुरुपयोग या ठिकाणी अशोकराव साहेब तुम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि हेच प्रतापराव आपले चिखलीकर हे चिखल अशोकरावर फेकले आतापर्यंत, त्यांच्याकडनं दगड याच्यावर पडले, आता दोघ जण एक झाले. कसं रे बाबा, असं कसं? हा, आता अशोकरावचा वेगळा प्रश्न आहे, यांचे विचार वेगळे आहेत, प्रतापरावचे वेगळे आहेत. प्रतापराव म्हणले की या रावजी बोला पुढे तुम्ही. आता याचा जोड कसा मिळावा? परंतु अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की बांधवांनो, नरेंद्र मोदीनं यायला असं करून टाकलंय नरवा कुंज, हे नर बी नाही माती बी नाही. फक्त आणि फक्त आपली प्रॉपर्टी आणि केला भ्रष्टाचार, जमवलेले पैसे, जमवलेली संपत्ती वाचवण्यासाठी अशोकराव चव्हाण भारतीय जनता पार्टीमध्ये गेले. लक्षात ठेवा. अरे खाणार कोण आहे तुझं?
मला तरी दत्तक घ्या. देशमुख हो, देशमुख हो, या मला तरी दत्तक घ्या. वटी फाडून विकतो बाहेर. माझ्या बापाची प्रॉपर्टी कमी नाही. मी वाड्यावरला देशमुख आहे. 350-400 एकरचा मालक मी बी आहे. मी काय लुचीपुची नाही. उभ्या आयुष्यात राजकारण करतो. 25 वर्षे पदावर असताना सुद्धा इमानदारीनं आज सांगतो, कोणाचाही रुपयाचा बी शर्मिंदा या ठिकाणी नाही. ना मी टक्केवारी घेतलेली आहे. कोणाचाही रुपयाचा बी शर्मिंदा या ठिकाणी नाही. ना मी टक्केवारी घेतलेली आहे, ना मी हप्ता घेतलेला आहे, ना मी पत्नीला पैसे घेतले. मी लोकांच्या गोरगरीब कार्यकर्त्याची नोकरी लागत असेल तर रुपयाचा चहा सुद्धा मी या ठिकाणी केलेला नाही. हे काम आमचे एक लक्षात ठेवा. अशोकरावचं कोण खाणार आहे? हे देणार कोणाला? आज एवढी आता काल परवा भास्करराव पाटील सकाळ भाजपमध्ये चांगले होते. अशा ताई तुम्ही ज्या अर्थी हा अशा ताईने काय लांब धमक्या दिल्या काय? हा फाईल काढतो, हे क्लोज नाही, आम्ही ओपन करील, असं करील, धमक्या. हे एकंदरीत संबंध या महाराष्ट्रात, नांदेड जिल्ह्यात नसून तर संबंध देशामध्ये बांधवांनो हुकुमशाही चालू आहे आणि ही हुकुमशाही तुम्ही बंद करणार आहात की नाही हा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मला विचारायचा आहे. आणि खऱ्या अर्थाने मी तुम्हाला सांगू, आज जी काही मंडळी या ठिकाणी उभी टाकली आहे, बसलेली, आज हजर आहात. नियतीतील राजकारण करा, इमानदारीचं राजकारण करा. उद्या जर वसंतराव चव्हाण जर या ठिकाणी जर निवडून जर नाही आले, जगामध्ये तुम्हाला मला कोणी चांगलं म्हणणार नाही, लक्षात ठेवा. जशा तसं उत्तर तुम्हाला या ठिकाणी द्यावं लागणार आहे. इमानदारीनं आज या ठिकाणी प्रतापराव असतील किंवा अशोकराव चव्हाण असतील, इथं नाचक्की प्रतापराव पाटलाची नाही. मर्द आहो आपण, ताकद आहे आपल्यामध्ये, इमान तुमच्या जागेवर आहे. इथं नाचक्की मोदीच्या समोर अशोक चव्हाणची या ठिकाणी तुम्हाला करायची आहे, लक्षात ठेवा. अशोकराव गेलेत ना, मी नांदेड लोकसभा आणतो म्हणून, एका राज्यसभा मिळाली, मी हिंगोली आणतो म्हणले, या हिंगोली परभणी आणतो म्हणले, या परभणी. लातूर आणतो म्हणले, आम्ही देशमुख साहेब इथं बसणार तर घ्या लातूर. अशोकराव तुमच्या हातात खुळखुळ येणार आहे, लक्षात ठेवा. म्हणून उद्याच्या ह्या 26 तारखेला तुम्हाला आम्हाला मतदान करणार. हे अजित पवार सुद्धा तुझं अशोकराव नरेंद्र मोदी समोर, मोदीजी कोण? मैं अशोक चौहान. हाँ, आजा भाई आजा. अजित दादा गेले, मैं अजित पवार, तेरा क्या होगा? हम तो आपके यहाँ आ गए, हम तो अभी तो हम जेल में तो नहीं जाएंगे, नहीं जाएंगे, ये मोदी की गारंटी है. अरे मोदी जी, अशोकराव भ्रष्टाचार करून आणि लगेच पार्लमेंटमध्ये अशोकरावला आदर्श घोटाळ्याची क्लीन चिट मिळते. या देशाचे प्रधानमंत्री, तुमची नियत काय? तुमचं इमान कुठे आहे? अरे तुम्ही वरडून सांगता हजारो लोकांना, लाखो लोकांना की अजित दादा 70,000 कोटीचा घोटाळा या माणसाने केला आणि 8 दिवसामध्ये तुमच्याकडे येऊन उपमुख्यमंत्री होते. स्वीकारणार तुम्ही? स्वीकारणार आहात तुम्ही? मान्य करणार आहात का तुम्ही? अशा लोकांना उद्या जागा दाखवून देणार आहोत की नाही आपण, हा प्रश्न मला या ठिकाणी तुम्हाला विचारायचा आहे. आज 4,000 सोयाबीन विकते, हे मोदी की गॅरंटी है, हे मोदी की गॅरंटी है. अरे कशाची गारंटी? बऱ्या माणसा 1000 रुपयाचं खताचं थैलं 2,000ला नेऊन घातलास. आता 15-15 कोणी काल कुत्र विचारित नव्हतं, त्याला तू 1,500त नेऊन घातलास. 2,000 रुपये देऊन, 2-2 हजार रुपये देऊन एका एका शेतकऱ्याला 6-6 हजार रुपये द्यायला तू, आणि आमच्याकडून किती काढायला? आज तुमच्या घरात रोटी असेल, भाजी असेल, चटणी असेल, तेल असेल, प्रत्येक तुम्हाला सांगतो वस्तूवर जीएसटी लागली. सोयाबीनचे भाव आज 4,000 रुपये, कापसाचे भाव आज 6-7 हजार रुपये. काय बाबा, तुरीला भाव नाही, प्रत्येक आमच्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही. आज कापडा महाग, आज सोनं जर बघितलं तर देशमुख साहेब 70,000 पार केलं, 70,000. हे मोदी की गॅरंटी. या देशाच्या प्रधानमंत्री महोदयांनी आपल्याला नेमकं काय काय आपल्याला आश्वासन दिली होती?
त्यांनी सांगितलं होतं की भाई और बहनों, कांग्रेस को 60 साल दिए हैं, मुझे 7 महीने दे दो. काय करतो म्हटले? सबंध देशातल्या सर्व शेतकऱ्याचं उत्पादन दुगणं करतो म्हटलं. ते झालं का? या देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या प्रत्येक कुटुंबामध्ये 15-15 लाख रुपये आम्ही टाकतो म्हटले होते, टाकले का? या देशामध्ये चाललेली जी काही महागाई आहे, महागाई का बड़ी मार आपकी आपकी अगली सरकार भाजपा सरकार हेच म्हणत होते. महागाई कमी झाली का? मग संपूर्ण देशामध्ये आज हुकमी एका सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला घटना दिली, त्यांनी ह्या देश एक व्यक्ती चालू शकतो किंवा एका व्यक्तीनं चालवावी असं या घटनेमध्ये कुठल्याही प्रकारची तरतूद नाही. परंतु या देशाला फक्त एक आणि एक व्यक्ती चालवतो तो.